अर्जुन आणि सायली आणणार जोशी वकिलांचं सत्य मधुभाऊंच्या समोर. तर ठरलं तर मग या मालिकेचा नुकताच प्रोमो रिलीज झालेला आहे आणि प्रोमोमध्ये आपल्याला पाहायला मिळतं की अर्जुनला जोशी वकिलाबद्दल समजलेलं असतं की जोशी वकील हा महिपतला मिळालेला आहे आणि मग आता हे सत्य अर्जुनला मधुभाऊंना सांगायचं असतं. पण अर्जुनला माहिती असतं की मधुभाऊ हे खूपच हट्टी आहेत, ते त्याच्यावरती कधीच विश्वास ठेवणार नाहीत. मग त्यासाठी अर्जुन हा जोशी वकिलांच्या विरुद्ध पुरावा गोळा करण्यास सुरुवात करतो. तर मग अर्जुन हा महिपत, जोशी आणि पवार या तिघांचाही पाठलाग करतो. ते तिघेही जण एका हॉटेलमध्ये मीटिंगसाठी बसलेले असतात. ते ज्या टेबलवरती बसलेले असतात त्या टेबलवरतीच एक फ्लॉवर पॉट असतो. मग अर्जुन हा तिथल्याच एका वेटरला पैसे देतो आणि त्याला सांगतो की तुम्ही त्यांच्या टेबलवरचा तो फ्लॉवर पॉट चेंज करा आणि कॅमेरा असलेला फ्लॉवर पॉट त्यांच्या टेबलवरती नेऊन ठेवायला सांगतो. आणि वेटरही त्याचप्रमाणे कॅमेरा असलेला फ्लॉवर पॉट महिपत यांच्या टेबलवरती नेऊन ठेवतो आणि मग त्यांच्यामध्ये जे काही बोलणं होतं ते सर्व रेकॉर्डिंग केलं जातं. मग आता अर्जुन हे पुरावे घेऊन मधुभाऊंच्या घरी येतो. अर्जुन मधुभाऊंना बोलतो की मला माहिती आहे मधुभाऊ, माझ्या सांगण्यावरती तुमचा विश्वास बसणार नाही, म्हणून मी माझ्यासोबत पुरावा घेऊन आलो आहे. आणि मग जो व्हिडिओ रेकॉर्डिंग केलेला असतो तो अर्जुन मधुभाऊंना दाखवतो. त्या रेकॉर्डिंगमध्ये महिपत हा त्या जोशी वकिलाला म्हणत असतो, आता त्या अर्जुन सुभेदाराला कसा जाळ्यामध्ये अडकवतो ते बघच, माझ्या लेकीला फासावर लटकवायला निघाला होता. आणि मग जोशी वकील हा महिपतला म्हणतो की मी तुमच्या मुलीला जेलमध्ये जाऊन देईल असं वाटतंय का तुम्हाला? पहिला त्या मधुकर पाटलांची बेल रद्द करायला लावतो आणि त्याला पुन्हा जेलमध्ये घालतो. आता हे सर्व पाहून मधुभाऊ एकदम शॉक होतात आणि आता मधुभाऊंचे डोळे चांगलेच उघडतात की अर्जुन आणि सायली जे काही बोलत होते ते खरंच बरोबर होतं. आता मधुभाऊ ही त्यांची केस परत अर्जुनच्या हातात देणार. तर प्रेक्षकांनो, या सिरियलची अशीच पुढची अपडेट बघण्यासाठी व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.